नमस्कार मित्रांनो, ही आपल्या कांबळेश्वर गावातील जिल्हा परिषदेची जुनी शाळा, ज्या शाळेत अनेक मुलं शिकली, लहानाची मोठी झाली. वेगवेगळ्या व्यवसायाच्या माध्यमातून आज गाव सोडून परदेशात, देशात, वेगवेगळ्या राज्यात जाऊन त्या ठिकाणी आपल्या करिअरची सुरुवात केली. आज या शाळेची आठवण येत असताना खरं तर जुनी शाळा म्हटली की जुन्या आठवणी प्रत्येकालाच खूप खास असतात. शाळेतील पहिला दिवस, मित्रांसोबत घालवलेले क्षण, मस्तीचे क्षण, शिक्षकांनी दिलेले ज्ञान, मधल्या सुट्टीत खाल्लेला डबा, वार्षिक स्नेहसंमेलन असे अनेक प्रसंग त्या दिवसांशी जोडलेले असतात, नेहमीच आठवणीत राहतात. जुन्या शाळेतील आठवणींमध्ये शाळेचा पहिला दिवस, मैत्रीचे दिवस, शिक्षक अशा अनेक गोष्टी आपल्याला आठवणीत राहतात, आठवणीत येतात. पण खरं सांगू मित्रांनो, आज ही शाळा शासनाच्या माध्यमातून काही दिवसामध्ये पाडली जाणार आहे. या शाळेच्या आठवणी म्हणून हा व्हिडिओ मी आपल्या सर्वांसाठी शेअर करत आहे. कदाचित हा व्हिडिओ बघून तुम्हाला तुमचे जुने दिवस आठवतील, जुने मित्र, जुन्या मैत्रिणी आणि शाळेतील काही खास क्षण. या साऱ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आठवाव्यात म्हणून हा व्हिडिओ शेअर करतोय. या शाळेत अनेक मुलं शिकून आज देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्या जीवनाची खडतर वाट त्या ठिकाणी ते सर करत आहेत. जिल्हा परिषदेची ही जुनी शाळा, इयत्ता पहिली ते सातवीचे वर्ग आपल्या आठवणीसाठी मी आपल्याला शेअर करतोय.